बदलापूर शहर दिवसेंदिवस प्रगतीच्या मार्गावर आहे. बदलापूर शहरातील ग्रामीण रुग्णालयामध्ये गेले कित्येक दिवस रुग्णालय अद्ययावत करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. याच कामाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर सचिव निलेश थिटे यांनी या कामाबाबत काही त्रुटी लक्षात आणून दिल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून शहर सचिव निलेश थिटे यांनी एक वर्षांपूर्वी ग्रामीण रुग्णालयाला व जिल्हा चिकित्सक कैलास पवार यांना निवेदन पाठविले होते. या निवेदनामध्ये त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा दर्शवला होता. ग्रामीण रुग्णालयाचा एक मजला वाढविण्यात आला आहे. या मजल्यावर जाण्यासाठी लिफ्ट व पायऱ्या निर्माण केलेल्या आहेत. परंतु निलेश थिटे यांच्या मते येथील लिफ्टचं काम अर्धवट आहे. त्यामुळे एखाद्या रुग्णाला पहिल्या मजल्यावर नेण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. या निवेदनामध्ये त्यांनी पायऱ्यांच्या लगतच बाकी सर्व रुग्णालयामध्ये जसे स्ट्रेचर ढकलून नेता येईल असा मार्ग केलेला असतो, तसाही निर्माण करावा अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून केली आहे.
नमस्कार. साधारण मला वाटतं एक वर्षापूर्वी मी एक निवेदन दिलं होतं ग्रामीण हॉस्पिटलला आणि माननीय कैलास पवार साहेब यांना पण दिलं होतं, जे जिल्हा चिकित्सक आपले ठाण्याला बसतात ते. तर ही माझी मागणी एक होती की जेव्हा एक ग्रामीण हॉस्पिटल वरती बांधलं गेलं पहिल्या मजल्यावर, त्यांनी जी स्टेअरकेस प्रोव्हाइड केली, म्हणजे पायऱ्या प्रोव्हाइड केल्या, तर पायऱ्याला 50% रॅम्प प्रोव्हाइड करण्यासाठी एक माझी मागणी होती. म्हणजे आपत्कालीन परिस्थितीत एखादा पेशंट येतो तर त्याला व्हीलचेअरने नेता यावं या अनुषंगाने 50% एक रॅम्प प्रोव्हाइड केला गेला पाहिजे स्टेअरकेसच्या इथे. ह्यांनी लिफ्ट प्रोव्हाइड केलं, पण लिफ्ट पण अद्याप अजून बंदच आहे. अजून वरचं काम म्हणजे चालू असेल मे बी. पण मला एक म्हणायचं आहे, लिफ्ट भविष्यकाळात परत बंद पण करू शकते, पडू शकते. कारण कसं मेंटेनन्स हा प्रॉपर होईलच असं नाही. एक कालांतराने 2 वर्षांनी 4 वर्षांनी लिफ्ट बंद करू शकते. पण अशा वेळेला जर पहिल्या माळ्यावर पेशंटला न्यायचं झालं तर तुम्ही कसं नेणार, उचलून तर नेऊ शकत नाही. मग त्यासाठी मी मागणी केली होती की तुम्ही जी स्टेअरकेस जी आहे तिथे 50% भाग हा रॅम्प असा प्रोव्हाइड करा, जेणेकरून आपल्याला व्हीलचेअर नेता येईल. इतर हॉस्पिटलला तुम्ही बघाल, कल्याण डोंबिवली, KM hospital, Sion, तर प्रत्येक ठिकाणी एक स्टेअरकेसच्या बाजूला 50% असा रॅम्प प्रोव्हाइड केलेला गेला असतो. पण इथं ती म्हणजे ही दक्षता घेतली गेली नाही. ज्यांनी काम घेतलं आहे, इंजिनियर असू दे काय, पण इंजिनियरचे हे डोक्यात आलं नाही की आपल्याला हे करायला पाहिजे, ही प्रायोरिटी करायला पाहिजे. ही मी त्यांची बाब निदर्शन आणून दिली होती. त्या अनुषंगाने माझं एक लेटर पण हे त्यांनी दिलं होतं कैलास पवारांनी, हे पुढे पण पाठवलं होतं, पण ते अजून तरी त्याची अंमलबजावणी झालेली दिसत नाही. त्या अनुषंगाने मी आज हा परत एकदा निवेदन मी उपसंचालक आरोग्य समितीचे जे आहेत ठाण्याला बसतात त्यांना एक मी निवेदन देणार आहे आणि त्याच्यावर नंतर आरोग्यमंत्र्यांना भेटून ही सविस्तर मी चर्चा करणार आहे. मग तेव्हा तरी हे दखल घेतील असं मला वाटतं. ही माझी मागणी आहे. आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे एक मागणी असेल, आमचे आदरणीय कॅप्टन आशिष दामले शहराध्यक्ष असतील किंवा आमचे निखिल मोहिते असतील, बरेच पदाधिकारी असतील, यांच्या निदर्शनास आम्ही आणून दिलेलं आहे आणि हे यासाठी आम्ही एक निवेदन द्यायला आलेलो आहे. हीच आमची मागणी आहे.
आता रुग्णालय प्रशासन याकडे कशा पद्धतीनं लक्ष देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.